आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
नमस्कार, मेरा नाम सुनंदा गणेश सपलिंग. हमारा गिरिजा फाउंडेशन दो हज़ार चार से हम लोग चालू किया है. ऐसे बच्चे लोग का एजुकेशन के लिए काम कर रहे हैं और ऐसा ओल्ड एज लोग के लिए, उसके लिए हम लोग सेवा कर रहे हैं और साथ में वो लोग का एजुकेशन भी, अ, साथ साथ में एजुकेशन भी होता है. अभी हमारा उधर आए कि बहुत सारा सामान लेके आए शिव प्रतिष्ठान करंजाडे से, तो मैं बहुत thanks बोलना चाहते हैं ये लोग को, सब लोग को मेरा तरफ से धन्यवाद. Thank you so much.
नमस्कार, मी सत्यजित पाटील. आज शिवप्रतिष्ठान करंजाडे यांच्या वतीने एक आज गिरिजा फाउंडेशन येथे एक आम्ही एक अनाथ मुलं आहेत तिथे व्हिजिट केलेली आहे. त्यांना एक अन्नधान्याचे किट तसेच नाश्ता वगैरे आम्ही घेऊन आलेलो आहे. तर अनाथांची माय माऊली म्हणून आपण सिंधुताई सपकालांकडे नेहमी आदराने पाहत असतोय, परंतु ह्याच अ, पनवेल नगरीमध्ये एक गिरिजा फाउंडेशन म्हणून एक अ, संस्था आहे. इथे अनाथांची माय म्हणून आपण सुनंदा मॅडमकडे पाहायला आपल्याला काही हरकत नाही. गेले वीस वर्षापासून त्या अनाथां अनाथ मुलांसाठी एक अविरत सेवा देत आहेत, त्यांचं संगोपन करत आहेत, त्यांचे जेवणापासून त्यांच्या शाळेपासून तर सर्व शिक्षण त्या करत आहेत. तर आम्ही शिवप्रतिष्ठानच्या वतीने एक त्यांच्यासाठी थोडीशी एक एक अन्नधान्याचं किट आम्ही त्यांना घेऊन आलेलो आहे, की जेणेकरून भविष्यात पुढ- पुढे मुलांसाठी काय त्याचं थोडंसं आमचं योगदान त्यांना लाभेल. आणि मी सर्व संस्थांना, जेवढ्या पनवेल तालुक्यातील किंवा रायगडमधील जेवढ्या संस्था असतील, त्यांना मी एवढीच विनंती करेन की जी आपली अनाथ मुलं आहेत त्या अशा संस्था असतील तिकडे सर्वांनी त्यांना फुल फुलाची पाकळी घेऊन तिकडे त्यांच्याकडे जावं. धन्यवाद.
काय thank you.